कोण होतोय पहिला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. आड्याल दिलकुश खुला आहे, पड्याल दिलकुश खुला आहे आणि मध्ये कापिलकरांची गाडी पळते. सुंदर अशी आता दोघात लढत आणि बाजी मारली कापिलकरांनी.
अय मागणे गाडीला पलीकडं.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मानकेश्वर वसना वैष्णवी राशेवाळे उंडाळे कापिल या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला वैष्णवी युवराज शेवाळे उंडाळे, उंडाळेकरांचा सरकार सरदार पाहिला. सुंदर अशी गाडी सरदारची पळवली. गाडी फायनल साठी पात्र केली. सातारा जिल्हा कराड तालुका आंबोली आकाश त्याचं नाव.
बाहेर या, बाहेर या. कापिल आणि 2 मध्ये गाडी बाद झाली आणि इकडं 3 गाड्यात लढत चालू आहे, 4 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी गाडी होते. डोळ्याचं पारडं फेडणारा साज बळतोय. गेल्या वर्षीचा एक नंबरचा मान भटकलेला तो जोड याही मैदानात फायनल साठी पात्र ठरला. सेमी फायनल 2 चा निकाल, सेमी फायनल 2 चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी अमोल पलवान वाटेगाव सागरांना नोकरे येरवळे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या उत्तम ड्रायव्हर वाटेगावकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कुमारी कार्तिकी किरण राऊत बदलापूर मुंबई. अमोल पहलवान वाटेगावकरांचा गेल्या वर्षीचा तांबवेकरांच्या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मानकरी लक्ष पाहिला आणि त्याच्यासोबत डावीला पाहिला गोरक्षेट सोनवणे.
5 गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. सेमी फायनल 3 वर आणि 3 मध्ये 5 गाड्या पळतायत. इकडे 1 ला काले, 2 ला यादववाडी, 3 ला सुसगाव, 4 ला शिराळा आणि 5 वरती ओझरडेकरांची गाडी आहे. 2 गाड्यामध्ये सुंदर अशी आटी आणि तडीची लढत चालू आहे. आड्याल भोगलो आणि पड्याल बाजी राणा आणि परत एकदा बाजी मारली.
अय धरा बबलूच्या, चला उचला.
फायनल 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहोळचे धुमाळ सुसगाव फिरंगाय प्रसन्न सांजो प्रसन्न अजित शेख जगताप कारुंडे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सेमी फायनल 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहोळचे धुमाळ सुसगाव फिरंगाय प्रसन्न सांजो प्रसन्न अजित शेख जगताप कारुंडे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुटला सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4चा रणसंग्राम चालवला 5 गाड्यांचा. कोण होणार चौथा गुलालाचा मानकरी? कोणाच्या नसीबी गुलाल आहे? अतिशय सुंदर असे लढत चालू आहे. आता शेवटचा टप्पा, शेवटच्या टप्प्याला कोण होणार फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी दोन गाड्या लढत, शेवटच्या क्षणी निकाल घेतला आणि सेमी फायनल 4चा निकाल, सेमी फायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी विठ्ठल बिरजा प्रसन्न बिरजा ग्रुप मुंडे वारुंजी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसला दिलीप नानांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला पिंटू शेठ कदम शेळकबाव, शेळकबावकरांची रायफल आणि त्याच्यासोबत डावीला पाहिला बडेबाबा प्रसन्न शिवास तुषार घोरपडे, दादा सरकार विगर पनवेल आणि कॅमेरामॅन सूरज पाटील विंग कराड यांचा या ठिकाणी महबूब पाहिला. सुंदर अशी रायफल आणि महबूबची गाडी फायनल साठी पात्र केली. या बैलगाडी क्षेत्रातली खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीकरणे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला. तांबेकरांचं मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल 5 पळतोय आणि 5 मध्ये 6 गाड्या आणि 6 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पाचवा बैलगाडी मालक फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर आणि मयाचं निर्वाद वर्चस्व.
बऱ्याच दिवसानं या ठिकाणी आज जितू आप्पाला यश आलं.
वळवा सेमी 6 वळवा.
बऱ्याच दिवसाचा आज या ठिकाणी संघर्ष सुटला जितू आप्पाचा.
सोमा सेमी 6 वळवा. सेमी फायनल 5 चा निकाल, सेमी फायनल 5 चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी गुरु कृपा मित्र परिवार करार साईगडे संघर्ष सुता सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या मायाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली गुरुकृपा मित्र परिवार जितू शेठ विमानतळ मुंडे यांचा या ठिकाणी वशा पाहिला आणि सुंदर असा वशा फायनल साठी पात्र केला महेश ड्रायव्हर अपसिंगकरांनी.
सुटला तांबेकरांच्या मैदानातला सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये 6 गाड्यांचा रणत संग्राम चालवला. कोण होणार सहावा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नसीब तांबेचा गुलाल आहे? गुलाला सात असा नाही, नशिबाची सुद्धा साथ लागते. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालवली. आड्याल रवी आणि पर्याल दिलीप राणा दोघात सुंदर असेल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री मानकेश्वर वसन सजरा फॅन्स क्लब खोडशी चिपळूण या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसला रवी ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली रामचंद्र कदम रोमित कदम कानेकरा काने चिपळूणकरांचा बिरजा आणि त्याच्यासोबत खोडशीकरांचा सर्जेराव पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बिरजा आणि सर्जेरावची गाडी, गाडी फायनल साठी पात्र केली रवी ड्रायव्हर कामतीकरांनी.
तांबेकरांच्या मैदानातला शेवटचा सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये 6 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गुलालाचा मानकरी? 8 पायाचा माळा आणि त्यावरती बसणारा हा जॉकी. सगळ्यांचाच कस आता इथं पणालाय. अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली.
पुन्हा नवीन
सेमी फायनल 7चा निकाल. सेमी फायनल 7चा निकाल. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव फिरंगाई प्रसन्न सांजवा प्रसन्न अजय शेख जगताप कारुंडे या गाडीला 1 नंबर दिला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या आबा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावेला पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला नडशीकरांचा राजा आणि उजवीला पाहिला साकुर्डीकरांचा मायकल. सुंदर अशी गाडी पोहली. राजा आणि मायकलची गाडी फायनल साठी पात्र केली. मॅनेजरचा लाडका ड्रायव्हर आबा ड्रायव्हर अभय चिवाडीकरांनी.